प्रत्येक वेळेस देवीच्या भावनेचा विषय असतो किंवा लोकांच्या भावनेचा विषय असतो आज मला सांगा जवळजवळ चार महिने झाले कुठल्याही प्रकारची कुठल्याही प्रकारचा तपास झालेला नाही पहिले एक दोन दिवस थोडंसं पळापळ -पड़ झाली तदनंतर आम्हाला जे तपासी अधिकारी दिले त्यांनी तर आश्चर्य म्हणजे त्यांनी अजून आपलं मंदिरच पाहिलेलं नाही ह्या जबाबदार कोण कुठेही समजा एखाद्या लहान मुलीवरती बलात्कार होऊ द्या किंवा एखाद्या लहान मुलीला छेडछाड होऊ द्या मार्केटमध्ये मा चोऱ्या होऊ द्या शहरात होऊ द्या की ग्राम वलवण असेल तुंगारले असेल पांगोळी असेल चोऱ्या होऊ द्या थोडक्यात तुम्ही तपास करायचा आणि थांबायचं मग हे काय मला पत्रकार बंधूंच्या वतीने पोलीस प्रशासनाला एकच निवेदन देतो आहे जर लवकरात लवकर ह्या चोरीचा तपास लागला नाही तर मी व माझी पत्नी माधुरी आम्ही दोघंही मंदिराच्या जवळ उपोषणाला बसणार आहे किंवा त्याच्यातून जर काय आम्ही वेगळा मार्ग काढला तर त्याला आम्हाला जबाबदार धरायचे नाही साधारण ही बातमी किंवा पत्रकार परिषदेची वाचन झाल्यानंतर पोलीस प्रशासनाने याच्या पाठीमागे लवकरात लवकर लागून या चोरीचा सखोल चौकशीने सखोल असा तपास करावा हीच माझी नम्र विनंती चोरीची घटना कधी घडली होती आणि पंधरा ऑक्टोबरला साहेब ही रात्री अडीच तीनच्या दरम्यान चोरी झालेली आहे आणि ह्याच्यात साधारण एक सात ते आठ किलो चांदी व एक साधारण सव्वा सोळा सोने गेलेले आहेत बरं बऱ्यापैकी आमचं कंपाऊंड हे पॅक आहे पण त्यातनं चला समजा झालं तर ह्याचा तपास तर लागायला पाहिजे ना आज अठरा ते वीस लाख रुपयाची ऐवज गेलेला आहे ज्यावेळेस हा ऐवज गेला किंवा मंदिरातल्या मूर्तीची थोडीशी विटंबना सारखी झाली त्यावेळेस पोलिसांनी मला सांगितलं की काही करून भाऊ विटंबना हा शब्द वापरू नका तुम्ही करू नका वाच्यता करू नका विटंबनेचा प्रत्येक वेळेस पोलीस प्रशासनाला आपण मदत करत असल्यामुळं आपण मूर्तीची विटंबना किंवा कुठल्याही गोष्टीची वाच्यता केली नव्हती मला फार अपेक्षा होती की चार आठ दिवसात काहीतरी त्याचा तपास लागेल आणि आपल्या वस्तू परत भेटतील भले त्या तुटलेल्या भावने ह्याच्यात असू द्या तुटलेल्या असू द्या आपण परत बनवून आणल्या असत्या आणि परत त्या जोडल्या असत्या आज आपल्या गावातील मंदिरातील देवी ही साधारण विदाऊट मुखवटा कशी वाटते किंवा कशी दिसते ह्याची पण तुम्ही थोडी पाहणी म्हणजे पाहणी करावी किंवा मला वाटतं की त्याची पाहणी करून आपण पण दाखवावं लोकांना की हे कसं झालंय ते म्हटलं अजून साहेब ह्याच आता मी काय सांगू शकत नाही ना मी एकतर आजारी माणूस प्रत्येक वेळेस जाताना मला ड्रायव्हर गाडी इथं जायचं त्यांना विचारायचं आणि कुठल्याही म्हणजे पहिल्या दिवशी जे, जे समजा आदरणीय आपले पी आय साहेब असतील रामगरे साहेब असतील किंवा गवाने मॅडम असतील किंवा ते त्यांनी एक दोन दिवस त्याची जी शहानिशा करण्याचा प्रयत्न केला पण माझा सर्वस्व आरोप आहे की जे तपाशी अधिकारी आहेत मला त्यांचा नाव अवघड आहे जरा मला घेता येत नाही तर त्यांना हे चार्ज दिल्यानंतर त्यांनी आज तागायत इथं आलेले नाही आहेत हां डी वाय पी साहेब पण आले होते सॉरी हा डीवायस पी साहेब होते पी आय साहेब होते यांनी येऊन चौकशी म्हणजे पाहणी केली पण त्याच्यातनं निष्पन्न असं काय झालेलं नाही पुढची भूमिका काय असेल नाही मी आणि माझी मिसेस आम्ही दोघ जण उपोषणाला बसणार किंवा आंदोलन करणार पोलीस प्रशासनाच्या विरोधात प्रत्येक वेळेस आत्ता काय इलेक्शन आहे आत्ता काय दसरा आहे आत्ता उद्या काय दिवाळी आहे जरा थांबा बघू करू ठेवू याच्यातच ना म्हणजे मर्डर झाला आणि इलेक्शन असलं तर तुम्ही त्या मर्डरचा तपासच नाही करणार का पोलीस प्रशासनाकडे किती लोक आहेत जर त्यांच्याकडं समजा या तपासासाठी माणसं नाही तर मग काय उपयोग आहे विशाल भाऊ म्हणजे खास करून तुम्हाला थोडस नाही हे योग्य वाटतंय का बघा ना तुम्ही थांबले समजा जर तुम्ही प्रत्येक वेळेस कारण देत